CHEATER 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 सापडलाय. चे- चेतन, स्क्रीन आता लाईव्ह कर. चेतन, एका क्षणात दाखव मला, आत्ताच्या आत्ता दाखव चेतन. चेतन, तू गेला. चेतन, तुला ब्लॅकलिस्ट करतोय मी आता लगेच. जो चेतनला मदत करतोय, डिस्कॉर्ड येऊन कन्फेस करा. माझ्याकडनं त्याला मी काहीतरी चांगलं पारितोषिक देईन, पण याचं रूप बाहेर आलं पाहिजे भावांनो.
पण मी ना Shreeman, आज शेवटचा ट्राय करणार आहे माझ्या लाईफचं. तू मला प्रॉमिस केलं, तू खरंच मला पीसी देणार आहे?
मग साडेतीनशे किलोमीटरला गेला, तुझ्या भावाने तुला पीसी दिला.
Received on PhonePe.
बघा.
मग लगेच हे बघ इकडे आता लगेच हा.
म्हणजे बघ, मी आता ना मी ना मी शांत म्हणजे बसणार आहे, कारण की माझ्यासाठी आता माझं अचिव्हमेंट.
हो, नाही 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 नाही.
Shreeman भाऊ.
ए पण ऐक
हा
गेलो मैं Shreeman भाऊ.
ना Shreeman. ए ऐक ना, मी खरं सांगतोय, म्हणजे मी त्या दिवशी एकशे तीन ला गेलेलो, पण मी जास्त एफर्ट्स नाही घेतले. पण मी सिरियसली विचारतोय, तू खरंच मला पीसी देणार? मी तीनशे पस्तीस ला गेलो.
भावा, तू तीनशे पस्तीस ला गेला ना तर तुला मी काहीच नाही देणार आहे. आता टॉपिक बंद कर, मला बोर व्हायला लागलाय. तुझी शपथ भावा, तुला पीसी पाहिजे असेल ना, तू एक्स्ट्रा बोलतोय, एक्स्ट्रा बोलणं बंद कर आणि मला रिझल्ट दे, रिझल्ट.
म्हणजे
नाही Shreeman भाई, नाही नाही नाही.
पीसी बद्दल विषय, पण मी तीनशे पस्तीस ला गेलो तर तू खरंच देणार मला पीसी?
ए निघ रे चेतन, प्लीज भाऊ, निघ ना. निघायची घे ना गोळी भाऊ, घे ना गोळी निघायची भाऊ, प्लीज.
अरे चेतन भाई, क्या बोलना का बहुत इजी है.
पण पण मी सिद्धी, मी प्रयत्न करणार आहे ना. प्लीज एकदा बोल ना, एकदा शेवटचं ऐकायचंय, बोल.
नाही, मी नाही बोलणार, मला कंटाळा बोलून भावा.
हा दे इथं.
मी काय हे हे काय मी येडा आहे का रे? तेच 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 बोलायला कंटिन्यू दहा वेळा सेम सेम काय विचारतोय बा? तू तर ते उर्वशी रौतेला झालाय.
का ती कोण आहे?
आहे ती फेमस पॉलिटिशियन आहे.
हा देवी आहे जाम डेंजर मोठी.
अरे हा, तिचं मंदिर पण आहे, मंदिर पण आहे.
सगळे पाया पडतात ते.
ठीक आहे, शेवटचं बोल माझ्यासाठी, प्लीज प्लीज, शेवटचं बोल.
भावा बघ, मी तुला वचन देतो, तुझं साडेतीनशे किलोमीटर, तीनशे पन्नास किलोमीटर चेतन जर मला दिसला स्वतःच्या मेहनतीने चिटिंग न करता, तर तुला मी बादशाह गेमिंग पीसी गिफ्ट करणार.
A few moments later.
खरं सांग ना मालवणी, इथं मला स्टीम मागं घेऊन बघू दे तुला. खरंच की काय?
मग
हे डान्स केला सिद्धी?
मा डान्स तर करणारच ना किंग.
टायगर, तुझा कोण गेम खेळतोय खरं सांग. आता जर तू सर्च करत होता, तुझे कीबोर्डचा आवाज येत होता मोबाईल मध्ये, तर तर वरती तर तू झपाझप पोचलाय.
मीच खेळतोय. मोबाईल मोबाईल मोबाईलवर
तो बघा शिवम भाऊ, शिवम भाऊ, आत्ताच्या आता screen share, आत्ताच्या आता स्क्रीन शेअर.
हा, CHEATER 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 सापडलाय. चे- चेतन, स्क्रीन आता लाईव्ह कर.
हा हा आत्ताच्या आता स्क्रीन शेअर लगेच.
मागे.
चेतन, एका क्षणात दाखव मला, आत्ताच्या आत्ता दाखव चेतन.
लगेच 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 लगेच
आई
चेतन, तू गेला. चेतन,
लगेच.
हे दाखवतो.
तुला ब्लॅकलिस्ट करतोय मी आता लगेच.
नाही तर एका क्षणात, एका क्षणात.
नाही नाही, दाखवतो ना.
नाही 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 नाही
हे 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 बघ. अरे हे
हा
नाही नाही नाही.
बघ ना, गेम स्क्रीन बघ ना.
हा ना, हा घे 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 घे
स्क्रीन स्क्रीन दाखवा
स्क्रीन कर ना, अरे कर लगेच
घे.
दाखवा ना,
कर.
एवढा वेळ का लावतोय?
स्क्रीन शेअर लगेच.
एवढा वेळ का लावतोय? एवढा वेळ नाही लागत चेतन,
हा,
ते कशात जायचं?
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे,
एवढा
कर कर कर.
पॉइंट आहे.
वेळ नाही लागत शेट, एवढा वेळ लागत नाही
ऍप्लिकेशन मध्ये जायचं ना?
कर क्लोज, कर क्लोज, काय विषय नाही, कर
शेट.
live live
close.
अरे ऍप्लिक
नाही नाही, whole screen share, whole screen share.
whole screen share.
हा, होल स्क्रीन शेअर कर. जीवन भाऊ, मला सांगा, हा आता टाईप करत होता आणि मी बघतोय शॉर्टकट ह्याला तो जमत.
अरे मी मो- अरे हे बघ सिद्धी, ऐक ना, मी हलतोय. अरे हे काय हलतोय?
अरे भावा, तू शिवण भाऊ, हा इकडे
ऐक ना, मी हलतोय.
एक मिनिट, एक मिनिट, ही एक मिनिट,
पोहोचल. शिवण भाऊ, हा इकडे पोहोचू शकतो.
भाऊ
हे
चेतन भाऊ,
मी सांगतोय एस्केप
बघ उडी मारते, हे बघ उडी,
चेतन भाऊ,
दाब.
उडी बाबा.
मी काय बोलतो,
टास्क टास्क मॅनेजर खोला, टास्क मॅनेजर,
एक मिनिट, मला एक बोलायचंय, मला बोलायचं.
टास्क मॅनेजर खोल.
अरे तो ती अरे पण तो तिथेच तर आहे.
task manager. Shreeman भाऊ, Shreeman भाऊ नाही इथं फर्स्ट टाइम आले जिंदगीत.
नाही शिवण भाऊ, भाऊ मी ह्याला ना शिवण भाऊ, मी मी जर मला व्हीआरएस द्या, मी व्हीआरएस घ्यायला तयार आहे, मला व्हीआरएस द्या.
हा हा
शिवण भाऊ हा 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 इकडे पोहोचणार. अरे काय शिवण भाऊ मला
अरे ते अरे पण मालवणी तर बेसिक एरिया.
अरे नाही शिवण भाऊ, मी तुम्हाला सांगतो, जेव्हा हा बोलत होता ना तेव्हा हा माझ्या बरोबर होता आणि झप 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 जो गेला ना, हा ह्याचा गेम प्ले नाहीये.
हा
मी एक वेळ दीपक गेला तरी मानल.
मैं वो राइट राइट साइड पीछे क्या आइकॉन क्यों आ रहा था?
चेतन शेठ, चेतन शेठ क्या कर दिए हो मेरी गर्लफ्रेंडा.
पण भाऊ स्क्रीन शेअर होल
Shreeman भाई,
Shreeman भाई राइट साइड ला खाली काहीतरी आयकॉन
करायला सांगा, तो फसलाय.
भाऊ मी स्क्रीन बंद करतो.
पण येतोय.
नाही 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 नाही
नाही
Shreeman भाई, अरे वो राइट Shreeman भाई राइट में कुछ तो भी है ना, वो आ रहा था
नाही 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 चेतन स्क्रीन का बंद केली चेतन? हा
कुछ तो भी आइकॉन भी आया था राइट को, राइट हैंड को नीचे.
कुछ तो भी लोगो देखो, वो देखो.
कसला भाई गेलेला भाई, माझ्या पुढ्यातून जो गेलेला ना शिवण भाऊ, मी शॉक झालो.
अरे ए ए ए एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, सगळे शांत बसा.
हा.
हा हा
एक मिनिट. बसलो, डन. उड्या काकांग चाकांग चाकांग चाकांग
मी काय बोलतो,
हे काय दाखवतोय,
जाना का जा जाना का
नाही
हे काय
जा.
नाही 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 ही ही ऍक्टिंग नको दाखवू, मी फक्त एवढंच ऐकतोय.
दाखवतोय?
मी मी काय बोलतो, नाही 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 नाही, तू मगाशी जो गेलेला ना त्या दगडांपर्यंत झप झप झप.
हे बघ खाली आलो, खाली आलो, आलो खाली.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मला एक सांग, ते
बॉस
हा
राईटला खाली नेटवर्कचा लोगो दिसतोय तो कसला आहे?
हा.
तेच बोला.
Shreeman भाऊ, any days, any days, any days, any
स्क्रीन शेअर कर ना टायगर, तू स्क्रीन शेअर का नाही करत आहे? माझं
अरे काय
days.
बोलणं आहे.
संबंध रे, सिद्धी हा येडा आहे का रे?
नाही नाही नाही, आम्हाला बघायचंय, आम्हाला बघायचंय, बघायचंय, विषय संपला,
स्क्रीन शेअर कर. मी बोल शिवण भाऊ, मी काहीतरी बोलाल मग
गेला
बघायचंय, चल चल चल, आम्हाला बघायचंय, चल.
नंतर विषय होईल.
गेला आयकॉन गेला.
स्क्रीन शेअर कर, एस्केप बटन दाब आताच्या आता, स्क्रीन शेअर होल कर.
बा मी जातो. ए ए
नाही नाही, तुला जायची काय गरज आहे?
नाही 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 ए शिवण भाऊ,
तुझा जायची ना, आम्हाला आता स्क्रीन शेअर कर चेतन, फालतूगिरी नाही पाहिजे.
शिवण भाऊ फालतू
चायला इकडे एक दीड लाखाचा सवाल आहे आणि तू काय करतोय?
नाही नाही
शरो मी कुठे पकडला माहिती ह्याला? हा बोलत होता, अरे तू सिद्धी तू बघितलंय का ते गाणं बिणं, आणि हा मोबाईल मध्ये सर्च करतोय, मी मान्य करतो, पण हा बघतोय बाजूने झप झप झप, हा वरती कसा गेला भाई? हे शॉर्टकट कधीपासून वापरायला? अरे हलकट मग
मी सांगतोय गोलेमॉन, बा तू जर खेळत असशील बा, तुझा गेम वाजवीन मी, तुझा गेम वाजवीन खऱ्या खुऱ्या अर्थाने.
शरो कसला फसलाय माहितीये,
गोलेमॉन सांगतोय,
जाऊ दे.
एवढा
ए
आता लगेच डिस्कॉर्डवर
हात
ऐक ऐक ऐक
येऊन कन्फेस
बसला, एवढा
ऐक ऐक ऐक
कर.
हात बसला.
ऐक ऐक ऐक
जो चेतनला मदत करतोय डिस्कॉर्डला येऊन कन्फेस करा, माझ्याकडनं त्याला मी काहीतरी चांगलं पारितोषिक देईन, पण याचं रूप बाहेर आलं पाहिजे भावांनो.
ए एक मिनिट Shreeman, मी
शरो मी मी
हा
स्वतः आता एक्झिट होतोय कारण की मी फक्त डिस्कॉर्डला बसणार.
नाही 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 नाही.
मला चॅलेंज नाही. नाही मालवणी, तू माझ्यावर संशय जो घेतलाय तो चुकीचा आहे. कारण सांगतो,
अरे मग संशय घेतला तर चुकीचा, मग प्रूफ का नाही करू शकलास तू?
तो भाऊ तुम्हाला
पण जर मी एखादा पोरगा खेळायला जर बसवला एक मिनिट, तर तो लगेच पार का नाही केली त्यांनी? मा- मी जिथं खुर्च्यांवरून पडलो तिथंच जायचो.
अरे मी नाही नाही टायगर
अरे मी एकशे तीन पर्यंत लास्ट गेलोय. एक मिनिट,
नाही, अजून एक सांगतो,
तुला सांगू का मालवणी
एक मिनिट, मी त्यांचं
मी तर बोलतो सग- सगळं ऑटोमॅटिक होतं.
काय झालंय? मालवणी त्यांनी जे मला दहा वेळा विचारलं मग दहा वेळा की तू खरंच करशील ना, खरंच करशील ना, मग त्यांनी केला मेसेज याच्या पंटरला, पंटर भाई पीसीचा विषय तू एवढं प्लीज मॅनेज कर माझ्यासाठी, मी तुला पाया पडतो, एवढं करशील तर प्लीज होऊन जाईल यार, प्लीज साडेतीनशे जायचंय फक्त, नॉर्मली साडेतीनशे.
हा नाही नाही, सगळ्यात वाईट काय माहितीये का? नाही नाही, सगळ्यात डेंजर विषय कुठे झाला माहितीये का टायगर?
आणि
की
आई ग सिद्धी, आई ला, आई शपथ.
यांनी त्याला ट्रेन केलाय, मी तुला सांगतो, यांनी त्याला ट्रेन केला, यांनी त्याला गेम पण घेऊन दिला असेल, मी तुला लिहून देतो बाबा. आणि तो बोलला असेल तू प्रॅक्टिस कर दुपारभर.
नाही नाही नाही, अरे हा लॉग इन पण तर देऊ शकतो.
अरे हा,
शीश ब्रो, शिवाय फसला कुठे माहितीये विषय ह्याचा, की हा जो झपाझप, हा जर आता बघा दीपकची चाल कशी आहे मला माहितीये, चार्ली तुम्ही अ, नाण्या वगैरे हे कसे जाणार आहेत मला माहितीये.
हा हा
माझी एक मीडियम लेवलची चाल आहे की म्हणजे बेसिक बेसिक.
हा
ए मी झो ए मी झोपायला चाललो.
हा हा बॉट हा असा डुलू हा बॉट कसा जातोय माहितीये का, निंजा सारखा.
ए ए मी झोपायला चाललो. Good night.
म्हणजे तुम्ही जाता ना सगळे तसा झप झप.
अरे चेतन पळ काढू नको रे, पितळ
वा मी
नाही नाही नाही
तुझा उघडं पडलं
झालो येडा.
नाही, हे बघ, ए, युद्धा युद्धाच्या सामोरं जाऊन लढणारा व्यक्ती कधी पळ नाही काढत, लक्षात ठेवा.
रे. हा
मला तुम्ही कोड्यात पकडतायत, मी एवढा हुशार नाहीये. मला डिस्कॉर्ड लाईव्ह स्ट्रीम लगेच क्विक येत नाही, पण माझ्या मोबाईलला जर तुझी स्ट्रीम चालू आहे, मी फक्त बोट लावला, माझी चेहऱ्याने जर स्क्रीन ओपन झाली, तुझं तुझी स्ट्रीम चालू आहे, ती मला फक्त एक बोट लावायचं, तर एक बोट लावायला का मी का पडणार आहे का त्या तिथं वरतून त्या खुर्चीवरून?
<laughs> एक बोट लावताना तू जो गेला दगडांपर्यंत, खुर्चीवरती जिंदगी जात होती मगाचपासून तुझी सारखी.
तू म्हणणं आहे का? एक मिनिट पोरांनो, एकशे तीन पहिल्याच दिवशी एकशे तीन मीटर हा माझा लास्ट टार्गेट आहे, माझा हायेस्ट स्कोर आहे. आणि ही खुर्ची आहे ना खुर्ची, ती छत्तीस मीटर वरती आहे, ठीक आहे. तर छत्तीस मीटरला मी शंभर वेळा जाऊन पडलोय. तुम्ही लोकांनी वरती श्रीमानच्या स्क्रीनवरती माझी मीटरची तुम्हाला रँक दिसली असेल की मी कितपर्यंत गेलोय.
तो आयकॉन काय होता तो पण विचारला तुम्ही, तो आयकॉन काय?
मग अरे नेटचा इश्यू असेल त्यात माझा काय रोल आहे? मी केलं ना एक्झिट, मी नाही चॅलेंज एक्सेप्ट करत, पण मी जर स्विच
पण मला तर आयकॉन नाही दिसत तसा चेतन.
माझे पण तीच होती, माझी तीनशे दोनशे तीस होती.
एक मिनिट थांब आता मी नाही मला मी ना मी आता इथून लाईव्ह जातो, थांबा मला बघा, आता मी तुम्हाला दाखवतो की मी समजा इथून
भाऊ मालवणी ना, मालवणी मला आहे ना कोड्यात पकडतोय.
भावा मी तुझं वाईट कधीच
नाही नाही
मालवणी
नाही, कधीच नाही
वाईट नाही,
तुझं वाईट होतंय आता.
वाईट.
नाही नाही
नाही नाही
हे बघा भावानो, आता माझं बघा जरा, माझं दिसतंय का रे नेटवर्कचं आयकॉन बघा जरा, चेक
मी मी जर बाप खेळायला लागलो,
नाही दिसत आहे, नाही दिसत आहे, नाही दिसत.
करा.
किरण भाऊ मला सांगा, जर मी चेतनची जेवढी म्हणजे मॅटर असेल काय जेवढी बाजू घेतो,
हा भावा तुला सांगतोय ते आयकॉन कसलं आहे माहितीये का? मला असं वाटतंय ते तो एक ते सॉफ्टवेअर आहे बघ ते याचं काय रे ते,
टीम व्हीवर, टीम
एरडे.
हा टीम व्ह्युअर नाही, टीम व्ह्युअर नाही, दुसरं दुसरं एनी डिस्क, हा एनी डिस्क असेल ते.
व्हीवर, टीम व्हीवर,
Any days.
हा अल्ट्रा व्ह्युअर आहे ते, चेतन नल्ला आहे.
हा गेम खेळणार एकदम वर्ल्ड मध्ये जिंकणारे रँकअप वाली माणसं बसवलेली आणि त्यांना मी जिंकतो.
ए ऐक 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 मालवणी,
नाही नाही
हा
सॉफ्टवेअरचं नाव अल्ट्रा व्ह्युअर आहे. <laughs>
दिल में क्या रखा रखा है तेरा ही दर्द.
आ, क्या रखा है दोस्त को फंसा के चीटिंग करना लिखा है, पीसी के लिए झूठ बोलना लिखा है.
नहीं, आ अल्ट्रा व्यूअर पे शेअर कर.
अल्ट्रा व्यूअर नामक एक सॉफ्टवेयर है, उस सॉफ्टवेयर का फ्री प्रमोशन कर रहा है. चेतू मेरा खुद खेलने से डर रहा है. चेतन, त्याला किती रुपयाचं हे दिलंय साधारणपणे मानधन?
आम्ही
आमिष आमिष आमिष.
नाही नाही, आमिष बंद केलंय त्यांनी आता, आता तो मानधन देतोय.
<laughs>
चेतन, किती मानधन दिलं?
दोन मॅगीची पाकिट.
<laughs> अरे ठेवला ठेवला मानधनाचा नारळ, भाऊ माझा होता बाणात.
चार मिनिटं राहिले, तुम्ही
अरे दीड लाखाचा पीसी घेऊन ओरडला कानात. तना दादा दी दांग दी दा दी दा दी दांग दा दी दांग दा. दीड लाखाचा पीसी घेऊन गेम खेळणार बीजीएम आहे तो भाऊ माझा यो. व्हॅलोरंटचा राजा चेतन आमचा रट्ट्या आहे ग.
पण टायगर, तू फक्त दीड लाखाचाच पीसी.